नेहमीच्या शेतकामातून आपला उदरनिर्वाह करणाऱ्या एका कुटुंबावर काळाने घात घातला आहे. खुलताबाद तालुक्यातील पारडी शिवारात बाजरी पिकाची मळणी करत असताना एका छत्तीस वर्षीय महिलेचा मळणी यंत्रात अडकून दुर्दैवी मृत्यू झाला. वाऱ्याने अचानक ताडपत्री अंगावर आल्याने ती महिला मळणी यंत्रात ओढली गेली आणि तिचा जागीच मृत्यू झाला आहे.
ही दुर्दैवी घटना खुलताबाद तालुक्यातील पाडळी शिवारात घडली. वैशाली बाळू मोटे, वयवर्ष छत्तीस, राहणार सोबलगाव असं या मृत महिलेचं नाव आहे. सोबलगाव येथील तुकाराम विठोबा बनसोड यांच्या शेतात बाजरी काढणीचं काम सुरू होतं. शेखपूरवाडी येथील दिलीप सराटे यांच्या मळणी यंत्राद्वारे हे काम सुरू होतं. वैशाली मोटे या गरीब कुटुंबातील महिला पारंपरिक पद्धतीनं धान्य मागायला तिथे गेल्या होत्या. सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास वैशाली या मळणी यंत्राच्या बाजूला उभ्या होत्या. अचानक वेगाने आलेल्या वाऱ्यामुळे अंतरलेली ताडपत्री त्यांच्या अंगावर येऊन मळणी यंत्राच्या पात्यात अडकली. या ताडपत्रीसोबत वैशाली या सुद्धा मळणी यंत्रात ओढल्या गेल्या. हा अपघात इतका भीषण होता की यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. मळणी यंत्राच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.
ही घटना खरोखरच मन हेलकावून टाकणारी आहे. एका क्षणात एका कुटुंबाचा आधार हिरावला गेला. शेतीकामातील यंत्रणा साधनांचा वापर करताना योग्य ती खबरदारी घेणे किती महत्त्वाचं आहे हे या घटनेतून पुन्हा एकदा अधोरेखित होते. या घटनेमुळे शेतकाम करणाऱ्या मजुरांच्या सुरक्षिततेचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. आपण सर्वांनी कामाच्या ठिकाणी सुरक्षिततेच्या नियमाचे पालन करणे आवश्यक आहे.